नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंदी भाषेसंदर्भातील दोन्ही शासन जी आर रद्द, देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. नरेंद्र जाधव समितीचा रिपोर्ट आल्यावरच पुढील निर्णय. आता वाशी बिशी काही नाही, थेट मंत्रालय. मनोज जरांगेंची मोठी घोषणा. एकोणतीस ऑगस्टला समाज बांधवांसह मुंबईत धडकणार. अरबी समुद्रात चक्राकार वारे, तळ कोकणाला ऑरेंज अलर्ट. पुढील दोन दिवस पावसाचे हवामान विभागाचा अंदाज. आणि कोरोनाच्या नवीन व्हेरियंटमुळे एका महिन्यात एकशे पस्तीस जणांचा मृत्यू. गेल्या चोवीस तासात तीन रुग्णांचा मृत्यू, तर सक्रिय रुग्णांची संख्या दोन हजार शहाऐंशी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलीस मुख्यालयात दिनांक अठ्ठावीस जून रोजी आयोजित एका विशेष कार्यक्रमात बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत आणि त्यांच्या पत्नी नितिका विलास कामत यांनी पोलीस पाल्यांना करिअर आणि जीवनाविषयी अत्यंत मौल्यवान असे मार्गदर्शन केले. यावेळी नितिका कामत म्हणाल्या की कोणतेही करिअर क्षेत्र निवडत असताना त्यातून मिळणारे आत्मिक समाधान हे सर्वात महत्त्वाचे असते. काम करत असताना केवळ आर्थिक यश नव्हे तर मनाला आनंद मिळणेही आवश्यक आहे, असे सांगून त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार क्षेत्र निवडण्याचे आवाहन केले. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत म्हणाले की प्रामाणिकपणा हा तुमच्या यशाचा पाया आहे. ते पुढे म्हणाले की बालपण आयुष्यात एकदाच येते आणि त्यानंतर जबाबदाऱ्या आयुष्यभर सोबतीला राहतात. बालपणाचा आनंद घेतानाच गुणवत्तापूर्ण शिक्षण घ्यावे, जेणेकरून आपले शैक्षणिक जीवन आणि बालपण दोन्ही वाया जाणार नाही. यावेळी जिल्ह्यातील तब्बल दोनशेहून अधिक पोलीस पाल्ये व त्यांचे पालक उपस्थित होते. दरम्यान लवकरच पोलीस पाल्यांसाठी पोलीस मुख्यालयात एक सुसज्ज ग्रंथालय आणि अभ्यासिका उपलब्ध करून विविध विषयांवरील तज्ज्ञांचे मार्गदर्शन सत्र वेळोवेळी या ठिकाणी आयोजित करण्यात येईल, असे त्यांनी जाहीर केले. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागातर्फे विकसित महाराष्ट्र महाराष्ट्र उद्योग संवाद या राज्यस्तरीय महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाचे आयोजन Jio World Convention Centre B K C Mumbai येथे भव्य स्वरूपात पार पडले. राज्यातील आघाडीचे उद्योजक, धोरणकर्ते व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर या संवादात सहभागी झाले होते. या संवादात मराठवाड्याचे प्रतिनिधित्व करताना तौरल इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच ॲल्युमिनियम मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाणारे श्री भरत गीते यांनी आपले अभ्यासपूर्ण, सुसंगत आणि प्रेरणादायी विचार मांडले. ते म्हणाले की मराठवाडा हा अपार औद्योगिक संधी असलेला प्रदेश आहे. येथे वीज, पाणी, जमीन, प्रशिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा मिळाल्यास हा भाग देशातील महत्त्वाचे औद्योगिक केंद्र ठरू शकतो. यावेळी गीते यांनी मुख्यमंत्री फडणवीस व उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी सविस्तर चर्चा करत मराठवाड्यासाठी विशेष औद्योगिक धोरण राबवावे अशी मागणी केली. भरत गीते यांनी मांडलेले मुद्दे मराठवाड्याच्या औद्योगिक भविष्यासाठी नव्या दिशेचा प्रारंभ ठरू शकतात.
चकलंबा पोलीस ठाण्याचे एपीआय श्री संदीप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका कारमधून गुटख्याची वाहतूक होणार आहे. त्यानुसार नगर बीड यांच्या सीमेवर गोगस पारगाव येथे सापळा रचून संशयित कार जवळ येताच तात्काळ सदरची कार अडवून तपासणी केली असता त्या कारमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याचे तब्बल चार मोठे पोते आढळून आले. या प्रकरणी गाडी चालक शिवाजी मारुती बटुळे वय त्रेचाळीस वर्षे राहणार भरजवाडी तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत चार लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, पोलीस उप अधीक्षक श्री राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय संदीप पाटील, किरण मिसाळ, प्रशांत घोंगडे, खटाणे, अर्जुन थापडे आदींनी मिळून केली. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुल येथील कोचिंग क्लासमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा लैंगिक छळ करणारे आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना बीड एलसीबीने बेड्या ठोकल्या असून आज त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना एक जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. फरार असलेले आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटोकर हे दोघेजण मांजरसुंबा येथे भेटणार आहेत अशी गुप्त माहिती बीड एलसीबीला मिळाल्यावरून विजय दादासाहेब पवार वय सत्तेचाळीस वर्षे राहणार सहयोग नगर बीड यास काल रात्री साडे अकरा वाजता ताब्यात घेऊन सफारी गाडी जप्त करण्यात आली. त्याचसोबत आरोपी प्रशांत खाटोकर वय अठ्ठावीस वर्षे राहणार वानवळ गल्ली वडवणी तालुका वडवणी जिल्हा बीड हल्ली मुक्काम जव्हार कॉलनी बीड यास चौसाळा येथून आज दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेण्यात आले. दोन्ही आरोपींची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना पुढील तपासकामी पिंक पथक उपविभाग बीड प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री लांडगे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्या दोघांनाही आज दुपारी दीडच्या सुमारास न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दिनांक एक जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी बाजू मांडली. यावेळी न्यायालयात पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी काल एक गाडी जप्त केल्याने या प्रकरणातील आणखी एक आरोपी वाढल्याचे सूत्रांनी सांगितले. अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर हातोला रस्त्यावर निमगाव पाटीजवळ काल दिनांक अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी दोन दुचाकींची समोरासमोर जोरदार धडक होऊन तिघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हातोला येथील अभय सतीश चव्हाण वय पंचवीस वर्षे आणि ऋषिकेश अशोक चव्हाण वय अठरा वर्षे हे दुचाकीवरून बर्दापूरहून हातोलाकडे जात असताना लिमगाव पाटीजवळ त्यांच्या दुचाकीची समोरून येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीसोबत जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात अभय चव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला तर ऋषिकेश चव्हाण हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंबाजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर समोरून येणाऱ्या दुचाकीवरील दोघेही जागीच ठार झाले. दोन्ही दुचाकीवरील मिळून एकूण तिघेजण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघाताची माहिती मिळताच बर्दापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमीला तात्काळ रुग्णालयात हलवले.
शिक्षण आणि सहकाराच्या माध्यमातून समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेल्या आबासाहेबांनी आपले तत्व आणि विचारांशी कधीही प्रतारणा केली नाही. पर्यायाने त्यांना क्षमतेपेक्षाही कमी संधी मिळाल्या. व्यवस्थेविरुद्ध काम करणारी किंवा आवाज उठवणारी कृती ही बंडखोरी ठरवली जाते, परंतु अशी बंडखोरी सकारात्मक असते. बंडखोर स्वभावाचा माणूस असणं हे समाजाच्या प्रगतीचे लक्षण आहे. अशा स्वभावाच्या आबासाहेबांनी समाजाच्या प्रगतीसाठी माती आणि जगाशी नातं जोडणाऱ्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्याने समाज उभारणीचं मोठं कार्य उभा राहिल्याचे गौरव उद्गार नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार श्री सत्यजित तांबे यांनी केले. दिनांक अठ्ठावीस जून रोजी कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या एकशे सहाव्या जयंती सोहळ्यानिमित्त आयोजित आठवणीतले आबासाहेब या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि कृत्रिम बुद्धिमत्ता कोर्स व पाककला शिक्षण उपक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे यांनी तर सूत्रसंचलन प्राध्यापक गोविंद वाणी व प्राध्यापक जरीना शेख यांनी केले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आष्टी तालुक्यातील नांदा येथील जागृत देवस्थान म्हसोबा महाराज या देवाची यात्रा मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भरणार असून या यात्रेनिमित्त छबिना मिरवणूक काढण्यात येते. तसेच आतषबाजी, लेझिम पथक, पाळणे, खाऊची दुकाने, खेळणीची दुकाने आदी कार्यक्रमही भरगच्च असतात. तसेच यात्रेनिमित्त पार्टी संचालक कल्याण चव्हाण आईसाहेब जागरण गोंधळाचा कार्यक्रमही ठेवण्यात आलेला आहे. या परिसरातील भाविक भक्तांनी या यात्रेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नांदा ग्रामस्थ व यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.